हरलेल्या जीवाला नव्याने दिशा दाखवणारे माझे स्वामी, थकलेल्या जीवाला नवीन उमेद देणारे माझे स्वामी, सर्व काही नष्ट झालं असं वाटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आधार देणारे माझे स्वामी. श्री स्वामी समर्थ. सर्वांना तुमचं सर्वांचं माझ्या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, प्रत्येकाला असं वाटतं की कोणाचा ना कोणाचा आपल्याला आधार असावा, कोणाची ना कोणाची आपल्याला साथ असावी, की ज्यावेळेस प्रत्येक संकटाच्या काळी तो आधाराचा हात, तो आधाराची साथ आपल्यासोबत असावी आणि आपल्याला प्रत्येक संकटातून अलगदपणे बाहेर काढावं असं प्रत्येकाला एक आधार असायला पाहिजे. तो आधार म्हणजेच माझे स्वामी. तर बघा, तर आता लवकरच स्वामी महाराजांचा प्रकट दिन येत आहे. तर प्रत्येक स्वामी सेवेकरांना स्वामी महाराजांच्या प्रकट दिनासाठी काय करावं काय नाही हे सर्वांना आतुरता लागलेली आहे की आता लवकरच महाराजांचा प्रकट दिन येत आहे. तर आपल्या स्वामी माऊलींसाठी, आपल्या स्वामी महाराजांसाठी काय सेवा करायची आहे, त्यांना काय काय नवीन वस्तू खरेदी करायच्या आहेत, त्यांच्यासाठी काय बनवायचं आहे, नैवेद्याची काय तयारी करायची आहे, कोणती सेवा करायची आहेत, याची आतुरता सर्वांना लागली आहे. बघा, ज्याप्रमाणे आपण दिवाळीच्या दिवाळी येत्या वेळेस जशी आपली आतुरता लागलेली असते की दिवाळी कधी येते, दिवाळी येते, हे करायचं ते करायचं, त्याचप्रमाणे प्रत्येक सेवेकऱ्याला ज्यावेळेस स्वामी महाराजांचा प्रकट दिन येतो तर त्यावेळेस कोणती सेवा करायची, स्वामी महाराजांसाठी काय करायचं आहे, कोणत्या सेवा करायच्या आहेत, अक्कलकोटला कधी जायचं आहे, किंवा स्वामी महाराजांच्यासाठी नवीन वस्त्र खरेदी करायचे आहेत, स्वामी महाराजांसाठी अत्तर खरेदी करायचं आहे, असे बरेच साऱ्या गोष्टीचा विचार आपल्या मनामध्ये चालू असतो. आणि का नाही चालणार, आपल्या स्वामी माऊलींसाठी आपण एवढंसुद्धा करू शकत नाही का? आपले स्वामी माऊली आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढतात, मार्ग दाखवतात. मग त्यांच्यासाठी हे करणं खूप कमीच आहे. आपण कितीही करा, हे सर्व काही खूप कमी आहे. कारण स्वामी महाराजांना आपल्याला इतकं भरभरून दिलेलं आहे की बघा, ज्यांना आपल्या जीवनात आपण काहीच करू शकत नाही, आपलं सर्व काही संपलं, आपण पुढे जाऊ शकत नाही, आपली प्रगतीच होऊ शकत नाही असं बऱ्याच जणांना वाटतं आणि ते हरून जातात, प्रयत्न करायचे सोडून जातात. तर त्या थकलेल्या मनाला, हरलेल्या मनाला नवीन उभारी देण्याचं काम, नवीन भरारी देण्याचं काम स्वामी महाराज करतात. तर ते स्वामी महाराजांपर्यंत आपण कसं जायचं, स्वामी महाराजांपर्यंत आपण कसं पोहोचायचं आणि स्वामी महाराजांचा हात सदैव आपल्या डोक्यावर असावा, त्यासाठी आपण स्वामी महाराजांच्या कोणत्या सेवा करायच्या. तर हा जो स्वामी महाराजांचा आपला प्रकट दिन येत आहे, तर या महिन्यात तुम्ही स्वामी महाराजांच्या याच अशा सेवा करा जेणेकरून तुमच्या जीवनात जे काही अशक्य गोष्टी आहेत तर त्या शक्य होतील. बघा, तुम्ही जर स्वामी महाराजांचे ह्या जर सेवा केल्या तर तुमच्या नशिबात जे नाही ते सुद्धा तुम्हाला मिळून जातं आणि तुम्ही त्याची तुम्ही कल्पनासुद्धा केली नसेल की तुम्हाला हे मिळू शकतं, ते सुद्धा स्वामी महाराजांच्या कृपेने मिळू शकतं. इतके आपले स्वामी महाराज आहेत, म्हणजे आपले स्वामी महाराज इतके कृपाळू, मयाळू आणि दयाळू आहेत की ते त्यांच्या भक्तांना कधीच रिकामे हाती पाठवत नाहीत. बघा, तुम्ही केंद्रात जा, अक्कलकोटला जा, कुठेही स्वामी महाराजांजवळ जा, मठात जा, तिथून स्वामी महाराज तुम्हाला कधीच रिकामा हाता रिकाम्या हाताने पाठवत नाहीत. अहो, आपण तिथून येताना रिकामं जरी आलो तर आपल्यासोबत, आपल्या मागे, आपल्या अवतीभोवती स्वामी महाराज आपल्यासाठी जे काही चांगलं आहे ते आपल्याला देत असतात. आणि बघा, बऱ्याच वेळेस आपल्या मनासारखी कामं नाही झाली की आपण नाराज होतो, की हरून जातो की आता काहीच होऊ शकत नाही. पण हे एक लक्षात ठेवायचं की आपल्यासाठी जे चांगलं आहे तेच आपल्याला स्वामी महाराज देत असतात आणि ते आपण स्वीकारणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. कारण जे आपल्याला चांगलं आहे, आपल्यासाठी जे महत्त्वाचं आहे तेच स्वामी महाराज आपल्याला देत असतात. हां, जरा वेळ लागेल, उशीर होईल, पण हळूहळू का होईना सर्व काही तुमच्या मनासारखं होईलच. तर मार्च वार सोमवार, तर आपल्या महाराजांचा प्रकट दिन त्या दिवशी आहे. तर त्या दिवशी आपल्याला कोणती सेवा करायची आहे? बघा, तुम्ही एकवीस दिवसाची कोणती अशी सेवा करायची, तुम्हाला त्या सेवेनं एकवीस दिवसाच्या आतच तुम्हाला स्वामी महाराजांची छान अशी प्रचिती येईल. तर ती सेवा कोणती करायची आहे आज आपण जाणून घेणार. बघा, अशा खूप साऱ्या सेवा आहेत. स्वामी महाराजांचा जप आहे, तारक मंत्र आहे, स्वामी महाराजांची पारायण पारायणं आहेत, खूप सारी आहेत. पण तुमच्या जर जीवनात खूप संकटं असतील, खूप अडचणी असतील, तर जी काही अशक्य गोष्ट आहे ती सर्व शक्य होईल, ते म्हणजे स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणानं. ही स्वामी चरित्र सारामृताचं ही जी पोथी आहे, तुम्ही जर याचं मनोभावेने जर पारायण केलं तर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होणार म्हणजे होणार. एकवीस दिवसाच्या आत तुम्हाला याची प्रचिती अनुभव नक्कीच येणार. महाराज दोन दिवसातच तुम्हाला याचा अनुभव देतील, प्रचिती देतील. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, महाराजांच्या तुम्हाला संकल्पयुक्त जर ही सेवा करायची असेल एकवीस दिवसाची, तर तुम्ही केंद्रात मठात जाऊन नारळ खडीसाखर ठेवून तिथं स्वामी महाराजांना विनंती करून तुम्ही ही सेवा सुरू करू शकतात. तर तुम्हाला ही जी स्वामीचरित्र सारामृताची पोथी आहे तर त्याचे एकवीस दिवस तुम्हाला पारायण करायचं आहे. बघा, तुम्हाला जमलंच तर तुम्ही दररोज एक ते एकवीस अध्यायाचं पठण करायचं, एक ते एकवीस अध्याय वाचन करायचं याचं. आणि जर तुम्हाला एका बैठकीत जर हे जमत नसेल तर तुम्ही तीन तीन अध्याय, दररोज तीन तीन अध्यायाचं पण पठण केलं तरी पण चालतं. खूप खूप म्हणजे खूप प्रभावशाली आणि खूप चमत्कारिक हे ग्रंथ आहे. या ग्रंथाच्या वाचनानं तुमच्या जीवनाचं सोनं होणार, तुमच्या जीवनात वाईट दिवस जाऊन सुखाचे दिवस येणार, इतका हा प्रभावी ग ग्रंथ आहे. या ग्रंथाचे दु दुःखा जे दुःखित आहेत त्यांना सुखाचे दिवस आलेले आहेत, जे सर्व काही हरून गेलेले आहेत त्यांना नवीन भरारी आलेली आहे, जे काही सर्व काही आपल्याकडून काहीही होत नाही, आप आपल्या हातून काहीच घडणार नाही असं म्हणून आपण पूर्ण आपलं सर्व काही सोडून देतो, तर त्याला नवीन भरारी, त्या जीवाला नवीन भरारी भरारी देणारे म्हणजेच आपले स्वामी. तर आपल्या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त तुम्ही ज्या कोणी नवीन ताई आहेत, दादा आहेत, ज्यांना आयुष्यात खूप हरून गेल्यासारखं वाटत आहे, सर्व संपलं असं वाटत आहे, त्यांनी अकरा तारखेपासून स्वामी महाराजांची एकवीस दिवसाची ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. आणि त्याचबरोबर खूप अडचणीत असाल, खूप त्रासात असाल तर तुम्ही स्वामी महाराजांची ही प्रभावी आणि स्वामी महाराजांची आवडती सेवा तुम्ही जर मनोभावेने जर केली तर तुम्हाला याची प्रचिती शंभर टक्के येणार म्हणजे येणार. आणि स्वामी महाराज तुम्हाला छान अशी अनुभूती अनुभवसुद्धा प्रचितीसुद्धा तुम्हाला देणार म्हणजे देणारच. तर ती सेवा कोणती आहे तर स्वामीचरित्र सारामृताचं पारायण. तर तुम्हाला कसं करायचं आहे आता, तर बघा, तुम्हाला ही सेवा एकदम छान अशी मनोभावातून स्वामींवर विश्वास ठेवून विश्वास ठेवून तुम्हाला ही सेवा करायची असेल. आता ही सेवा गुरुवारपासूनच सुरुवात करावी का असं नाही. ज्यावेळेस तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल, ज्यावेळेस तुम्हाला हे पारायण करायचं असेल त्या दिवशीपासून तुम्ही केव्हाही सुरुवात करू शकतात. बघा, असं नाही आता बऱ्याच वेळेस पारायण करण्याच्या वेळेस एक एकवीस दिवसाचं पारायण करत असेल तर आपल्याला महिलांना अडचण येत असते, मासिक धर्म येत असतो, तर चार दिवस ती सेवा स्किप करायची आहे आपल्याला. तर याच्या अकरा तारखेपासून जर तुम्ही या सेवेसाठी लागलात तर बघा, सेवा आपल्याकडून जर एखाद्या वेळेस कमी झाली तर तुम्ही आणखीन वाढ करा. त्याचबरोबर सेवा जर थोडीशी जास्त झाली तर स्वामी महाराजांसाठी सेवा जर आपल्याकडून जास्त झाली तर काही फरक पडणार नाही. तर असं तुम्ही एकवीस दिवसाचं स्वामीचरित्र पारायण करा. बघा, नक्कीच तुमचे जे काही वाईट दिवस आहेत ते सर्व काही दूर होतील आणि तुमचे सोन्याचे दिवस, सुवर्ण दिवस आणि तुमचं एकदम भाग्य तुमचं उजळून जाईल या सेवेनं. ज्यांनी स्वामी महाराजांची सेवा केलेली आहे, ज्यांना स्वामी महाराजांवर खूप विश्वास आहे, त्यांना माहीत आहे स्वामींची प्रचिती, त्यांना स्वामी महाराजांचा अनुभव. तर अशा बऱ्याच साऱ्या सेवा आहेत, तर त्या मी तुम्हाला सांगणार आहे. स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत तुम्हाला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत, कोणत्या नाही, ह्या सर्व काही मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओच्या मार्फत सांगून देणार आहे. तर एक ते एकवीस अध्यायाचं दररोज पठण करायचं. जर दररोज जर तुम्हाला पठण नाही झालं तर एकवीस तारखेपर्यंत तुम्ही दररोज तीन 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 अध्यायाचं पठण करायचं. त्याचबरोबर अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला दररोज ही स्वामी महाराजांची सेवा एकवीस दिवस करायची आहे. आणि ज्यांना कोणाला स्वामी महाराजांची सेवा करायची इच्छा आहे, त्या नवीन आहेत, तर त्यांनी हळूहळू ही सेवा करायला सुरुवात करा. तुम्ही दररोज तीन पण अध्याय वाचले तरी पण तुमची सेवा स्वामी महाराजांपर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. बघा, या सेवेसाठी जर स्वामी महाराजांची सेवा करण्यासाठी जर कोणी इच्छुक असेल, त्यांना स्वामी महाराजांची सेवा करावीशी वाटत असेल, जर तुमच्याजवळ कोण असं आसपास असेल तर तुम्ही त्यांच्यासाठी त्यांना स्वामी चरित्र पोथी आवर्जून द्या, त्यांना जपमाळ आवर्जून द्या. ही याच्या एवढी मोठी सेवा दुसरी कोणतीच नसणार आहे की तुम्ही स्वामी त्यांना स्वामी मार्गात घेऊन या, स्वामींच्या मार्गात त्यांना आणा, तुम्ही स्वामी महाराजांची त्यांना पोथी द्या. बघा, बऱ्याच वेळेस काय असतं की स्वामी महाराज स्वामी चरित्र सारामृताची पोथी घेण्या इतकंसुद्धा कोणाची परिस्थिती नसते, तर त्यांना तुम्ही ती पोथी घेऊन आवर्जून घेऊन द्या, जेणेकरून त्यां त्या जे परिस्थितीत आहेत त्या परिस्थितीतून जर ती व्यक्ती सुधारली तर आपल्याला त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभेल. आपण त्यांना पोथी घेऊन दिली तर त्याचे जे काही अर्ध पुण्य ते आपल्याला लागेल. तर अशी सेवा करायची आहे. एका पोथीला जास्त पैसे आपले काही जाणार नाहीत. एक दोन पोथी तुम्ही घेऊन देऊही शकतात, कारण ज्यावेळेस कुणाला गरज असते त्यांना पैसे न मागता जर तुम्ही ही वस्तू त्यांच्या कामाची जर दिली तर त्यांचा जो आशीर्वाद येतो त्यांच्या मुखातून तो सर्वात मौल्यवान आश आशीर्वाद असतो. तर अशा या सेवा जर तुम्ही या एकवीस दिवसात जर केल्या तर तुम्हाला एकवीस दिवसाच्या आतच स्वामी महाराजांची छान अशी प्रचिती येईल. खूप म्हणजे खूप स्वामी महाराज आपले प्रत्येक संकटात ते आपल्या भक्तांना साथ देतात. तर अशी स्वामी महाराजांची सेवा कोणाला नाही करू वाटायची. प्रत्येकाने स्वामी महाराजांची ही एकवीस दिवसाची सेवा आवर्जून करा. एकवीस दिवसच काय, तुम्ही बारा महिनेसुद्धा दररोज जर ही सेवा केली तर तुम्हाला आयुष्यात काहीही कमी पडणार नाही. सर्व काही स्वामी महाराजांच्या कृपेने तुम्हाला सर्व काही मिळेल. जे तुमच्या नशिबात नाही तीसुद्धा गोष्ट तुम्हाला मिळून जाईल. बघा, असं नाही की नशिबात जे असतं तेच मिळतं. जर स्वामी सेवा केली, स्वामी मार्गात जर आला तर जे नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला स्वामी महाराजांच्या कृपेने मिळून जातं.
तर असा होता आजचा व्हिडिओ. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या आयुष्यातल्या जीवनातल्या सर्व काही इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओचा एंड करते.